नमस्कार मंडळी, आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जावो. आज आपण एक छानशी कथा ऐकणार आहोत. बघा, गुरु आणि शिष्याची ही कथा आहे. अनेक गुरु शिष्याच्या जोड्या आपण इतिहासामध्ये पाहिलेल्या आहेत. गुरु द्रोणाचार्य अर्जुन, गुरु द्रोणाचार्य एकलव्य, श्रीराम आणि वसिष्ठ ऋषी, सांदीपानी आणि श्रीकृष्ण अशा अनेक जोड्या आपण बघितल्या. रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद. तर आपण एक गुरु शिष्याची कथा छानशी अशी ऐकणार आहोत. एकदा काय झालं बघा, एक गुरु आणि शिष्य गप्पा मारत बसले होते आणि गप्पा मारता मारता काय झालं तर रात्र झाली, अंधार किर्र झाला. आता गुरु शिष्याला काय म्हणाले तर खूप उशीर झालाय बाबा, घरी जा म्हणाले. शिष्याला आश्चर्य वाटलं, आता किती अंधार झाला आहे, रस्त्याने कोणीसुद्धा नाही, रस्ता सुनसान आहे, जंगलातून जाणार आहे, साप किरडू असेल, जंगली जनावराचं भय होतं, चोरचिलटाची भीती होती ती वेगळीच, कारण काही जर नाही सापडलं, अगोदरच्या काळात कसं जंगलातून रस्ते होते आणि जाताना जर ते वाटसरूला काय करायचे, चोर पकडायचे आणि जर काही नाही सापडलं तर मारून टाकायचे. तर अशा धोकादायक रस्त्यावरून गुरु आप गुरु आपल्याला का बरं घरी पाठवतायत, मठात का बरं थांबायला सांगत नाहीत, असं त्यांना वाटलं, त्याला वाटलं. पण गुरुजी जी आज्ञा शिरसावंद्य होती त्या काळामध्ये गुरु आज्ञा खूप पाळली जायची. पण आता अंधार तर खूप झाला आहे, काही समोरचं दिसत नाही. मग गुरूंनी काय केलं, त्याला एक दिवा दिला. शिष्य निघाला, दोन पावलं पुढं गेला की गुरूंनी मागून येऊन काय केलं, त्याच्यावरती फुंकर मारली आणि दिवा विझून टाकला आणि दार बंद करून घेतलं. शिष्याने गुरूंना विचारलं, अहो गुरुदेव, असं का बरं केलंस? बंद दरवाजाच्या आडून गुरुदेव म्हणाले, अरे दुसऱ्याने दिलेल्या दिव्यावर कुठपर्यंत चालशील, दुसऱ्याच्या आधाराने कुठपर्यंत चालशील? आपल्या वाटा आपल्यालाच उजळायचे आहेत, आपले विचार आपल्यालाच करायचे आहेत, आपलं भविष्य आपल्यालाच बघायचे, आलेल्या अडथळ्यावर तुलाच मात करायची, कारण रस्त्यात मी तर येणार नाही पळत तुला आ म्हणजे वाचवायला, तुझं तुलाच ते समजलं पाहिजे की कुठल्या पद्धतीने आपण याच्यातून मार्ग काढला पाहिजे. इतर कोणी दिलेल्या आधारावर चालून क कसं जमणार आहे, कुणाचा आधार घेऊन कसं जमणार आहे? आपण निराधार झालं तरच आपल्याला मार्ग सुचतील. कुणाचा आधार नाही असं आपल्याला ज्यावेळेस कळेल त्यावेळेस आपण काय करू, आपले मार्ग शोधायला लागू आणि आपल्या ध्येयापर्यंत निश्चितच पोहोचू, असं गुरुंनी त्याला समजावून सांगितलं. तर बरोबर आहे ना मंडळी, की कुणाचा आधार घेऊन किंवा कुणाच्या शाब्दिक, मानसिक किंवा आर्थिक बाजूचा कधीही आधार घ्यायचा नाही. आपला विचार आपणच करायचा आणि त्या मार्गाने जायचं. कारण परदेशामध्ये बघा, मुलं थोडी मोठी झाली की त्यांना त्यांच्या त्यांच्या आधारावर सोडलं जातं आणि ते त्यांचा त्यांचा मार्ग निवडतात. परंतु आपल्या देशामध्ये मुलं पार पन्नाशीपर्यंत गेले तरी आईवडील त्यांना आधार देतात. तर आधार घ्यायचा नाही आयुष्यामध्ये कधीच कोणाचा, कारण कुणीही आपल्याला शेवटपर्यंत म्हणजे पोहोचत नाही आयुष्यामध्ये. फक्त शेवटपर्यंत तिथं स्मशानापर्यंतच आपल्या सोबतीला आहेत, बाकी तर पुढचं तर आपल्याला सगळं बघायचं आहे. तर कुणाचाही आधार न घेता जगायचं. कारण काय व्हायला लागले आता, शाब्दिक आणि मानसिक आधाराची लोकं खूप म्हणजे इच आशा व्यक्त करायला लागलेत आणि मनोरुग्ण बनायला लागलेत. तर अगोदरपासूनच आपल्याला ही सवय लावून घेतली पाहिजे. कशी वाटली कथा? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी, धन्यवाद.